श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. 9 एप्रिल 2024 रोजी आपण साजरा करणार आहोत गुढीपाडवा हा सण. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला हा गुढीपाडवा सण आपल्या हिंदू धर्मातील नववर्षाला या दिवसापासूनच सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात, जसं की घर, गाडी, सोनं चांदी अशा प्रकारच्या वस्तू या दिवशी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना सोनं चांदी खरेदी करता येत नाही तर ते व्यक्ती या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील करत असतात. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. त्यांच्या कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा आणि त्यांच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. तर आपणही आज असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आईनं आपल्या मुलावरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यानं येणारे हे नवीन वर्ष आपल्या मुलांसाठी सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे आणि आनंदाचे जाणार आहे. आपल्या मुलावरची सर्व संकट, विघ्न टळणार आहेत. कोणतीही बाधा असेल, आजारपण असेल, शिक्षणामध्ये येणारे अडचणी असतील, विवाहामध्ये येणारे अडचणी असतील, नोकरीमध्ये येणारे अडचणी असतील, सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आता अशी कोणती वस्तू आहे जी या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आईनं आपल्या मुलावरून ओवाळून फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते. मग त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसाय संबंधित असेल किंवा आपल्या जर मुलाचा किंवा मुलीचा विवाह जर ठरत नसेल किंवा आपलं जर मूल सतत आजारी पडत असेल, शिक्षणामध्ये मागे पडत असेल, अशा काही ना काही चिंता या आईवडिलांना लागून राहिलेल्याच असतात आणि मग त्या दूर करण्यासाठी काही उपाय, काही सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगत आहे. हा उपाय आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करायचा आहे. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तुम्ही जर असा हा उपाय केला तर तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये येणारे सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होणार आहेत. हे नवीन येणारे वर्ष तुमच्या मुलासाठी सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जाणार आहे. त्यासाठी आईनं हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सकाळी स्नान करत असताना कुटुंबातील सर्वच व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, त्याचबरोबर विशेषतः आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, खडे मीठ, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्यानं या दिवशी स्नान करायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे असेल तर ते गंगाजल देखील यामध्ये मिसळायचं आहे आणि यामुळं तुमच्या मुलांच्या शरीरावरील तसेच कुटुंबामध्ये जी पसरलेली नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर आईनं एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अतिशय उत्तम किंवा गोमूत्र घेतलं तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याला किंवा या गोमूत्राला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडत असताना एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. गुढीपाडव्याला आंब्याच्या पानाला विशेष महत्त्व असल्यामुळं एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर शिंपडायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. देवघरातील देवाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा देशी गाईच्या तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये 2 लवंगा, 2 भीमसेनी कापराच्या वड्या, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळे मोहरी टाकायचे आहे आणि जर शक्य असेल तर या दिवशी कणकेचा दिवा आईनं आपल्या मुलांसाठी बनवायचा आहे. परंतु जर शक्य नसेल तर नाही केलं तरी हरकत नाही. परंतु जर कणकेचा दिवा बनवत असाल तर एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघराजवळ ठेवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन लावायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कणकेचे दिवे करत असाल तर हे दिवे प्रज्वलित करायचे आहे किंवा तुम्ही इतर धातूंचे केले तर देखील चालतील. त्यानंतर असा हा दिवा तुम्हाला देवघरात देवी देवतांजवळ प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा अखंड प्रज्वलित राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अभिषेक हा करायचा आहे आणि आपल्या मुलावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यासाठी कोणतीही कितीही मोठी अडचण असेल, संकट असेल तर ती दूर करण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तुमच्या इष्ट देवतेला, कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ पण मिळत असतं. त्याचबरोबर कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना त्याला मेहनतीची देखील तितकी जोड असायलाच हवी. त्यानंतर दिवसभर भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. या दिवशी गोमातेची देखील आईनं सेवा करायची आहे. जवळपास जर माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर या दिवशी वार येत आहे मंगळवार आणि गुढीपाडवा हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्यामुळं या दिवशी तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीची ओटीही अवश्य भरायची आहे. तुमच्या सर्व मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, घरावरील सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. पिंपळाच्या झाडाची या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णू वास करत असतात. त्याचबरोबर अनेक देवी देवता देखील यामध्ये वास करत असतात. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जवळच असणाऱ्या गोमातेची देखील या दिवशी सेवा करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. एक चपाती घ्यायची आहे. या चपातीवर चण्याची डाळ ठेवायची आहे. त्याचबरोबर त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि आपल्या तळहाताने ही चपाती या गोमातेला खाऊ घालायची आहे. जेणेकरून ह्या गोमातेने तुमचा तळहात जर चाटला तर तुमच्याकडून नकळत जी झालेली पाप असतील किंवा चुका झालेल्या असतील तर त्या दूर होतील. त्याचबरोबर गोमातेमध्ये 33 कोटी देवी देवता वास करत असतात, तर त्याचा तुम्हाला आणि तुमच्या मुलांना नक्कीच आशीर्वाद प्राप्त होणार आहे. अशा प्रकारे दिवसभर या सेवा करायच्या आहेत. माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कणकेचा दिवा करत असाल तर अतिशय उत्तम, कणकेचा नसेल तर कोणत्याही धातूचा करू शकता. मातीचा जरी दिवा प्रज्वलित केला तरी देखील अतिशय उत्तम. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. या ज्या सर्व वस्तू आहेत तर या माता लक्ष्मीला आपल्या घराकडं आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर करणाऱ्या वस्तू आहेत आणि त्यामुळं तुम्हाला या सर्व वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना तुमच्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जप केला तरी देखील चालेल. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला म्हणजेच आईनं देवघरासमोर येऊन बसायचं आहे. देवघरातील देवांची पुन्हा एकदा पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी एक प्लेटमध्ये कागद ठेवायचा आहे. ही प्लेट घेत असताना खराब झालेली म्हणजेच घरात न वापरात असलेली प्लेट आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून ही प्लेट देखील आपल्याला फेकून द्यायची आहे. या प्लेटला आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही आहे. तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक पेपर ठेवायचा आहे. त्यावरती सर्वप्रथम आपल्याला एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे आणि आपल्याला असा हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर या वस्तू नेहमी ठेवायच्या आहेत. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की आपल्या मुलावर किंवा आपल्या कुटुंबावर कोणती अडचण आली आहे तर त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारचे उपाय करू शकता आणि यासाठी या वस्तू घरामध्ये नेहमी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे तर ती म्हणजेच एक ओंजळभर तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडं पिवळ्या रंगाची मोहरी नसेल तरी देखील तुम्ही काळ्या रंगाची जी मोहरी असते तर ती घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला एक अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, ती हळद देखील यावर टाकायची आहे. तुम्हाला 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. 2 तमालपत्र कुठेही तुटलेली नसावीत, खराब झालेली नसावीत, तर ही 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. 4 लवंगा घ्यायच्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला लागणार आहे तर तो म्हणजेच तुरटीचा खडा. तर हा एक तुरटीचा खडा आपण या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत तर यावर ठेवायचा आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आईनं देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीचं भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. हा जो उपाय करत आहोत तर हा उपाय पूर्णत्वास जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलावरची सर्व विघ्न संकट बाधा दूर होऊ दे, माझ्या घरात सुखसमृद्धी नांदू दे, लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये नेहमी राहू दे, आपल्या घराची मुलांची पतीची भरभराट होऊ दे, माझ्या मुलांच्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहू दे, अशी ही लक्ष्मी माता भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर त्या प्रत्येकाला तुम्हाला या देवघरासमोर एखाद्या खुर्चीवर किंवा पाटावरती बसवायचं आहे.
मग तुम्ही हा उपाय करण्यासाठी प्रत्येकाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची काहीही गरज नाही. या सर्व वस्तू आपल्या घरातील आपल्या मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर करणारे आहेत, त्यामुळे याच वस्तू आपण घ्यायच्या आहेत आणि याचाच उपाय करायचा आहे. त्यानंतर मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला या वस्तू उतरवायच्या आहेत, ओवाळायच्या आहेत. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे तुम्हाला ह्या फिरवायच्या आहेत. हे फिरवत असताना माझ्या मुलावरील सर्व इडापिडा टळू दे, संकट टळू दे, तुमच्या मनामध्ये काही समस्या आहे तर ते सर्व बोलत बोलत अगदी मनातल्या मनात करायचे आहे, अगदी शांतपणे बोलायचं आहे आणि बोलत बोलत 7 वेळा हे फिरवायचं आहे. तुमची 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांवरून ओवाळायचं आहे, 3 मुलं असतील तर तिन्ही मुलांवरून ओवाळायचं आहे. हे करत असताना कोणाशीही काहीही बोलायचं नाही, अगदी शांतपणे हे चालू ठेवायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं आहे. जो तुमचा मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून तुमच्या घरामध्ये या अडचणी येत असतात, विघ्न येत असतात, कोणी तुमच्या मुलांवर करणी बाधा करत असतं किंवा कोणतेही दोष असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते सर्व या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणूनच या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला 7 वेळा ही प्लेट ओवाळायची आहे, म्हणजेच उतरवायची आहे. आणि त्यानंतर घरापासून दूर अंतरावरती नेऊन या सर्व वस्तू या प्लेटमधल्या पेटवून द्यायच्या आहेत, जाळून टाकायच्या आहेत. यापैकी एकही वस्तू राहणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि ही प्लेट देखील आपण माघारी आपल्या घरी आणायची नाही, त्यासाठीच अगोदर सांगितलं की जी आपल्या वापरात नसणारीच प्लेट किंवा एखादं भांडं आपल्याला यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर घरी येत असताना एकदाही पाठीमागं वळून पाहायचं नाही आणि घरामध्ये प्रवेश करत असताना आपले हातपाय हे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला ज्या वेळी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करते त्यावेळेला करू शकता किंवा रात्री 10 वाजण्याच्या अगोदर केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा एका भांड्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, जास्तीत जास्त भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, म्हणजेच 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावर तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती पुन्हा एकदा तुम्हाला 2 तमालपत्र ठेवायचे आहेत आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. या वस्तू पेटवायच्या आणि भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांना या वस्तूंनी ओवाळायचं आहे. भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते. लवंग या देखील लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठीच आहेत आणि तमालपत्र देखील. त्यामुळे या तिन्ही वस्तू जाळून तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंना यांनी ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त कसा धूर होईल याचं पाहायचं आहे, म्हणजेच भीमसेनी कापूर जास्तीत जास्त टाकायचा आहे. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि त्यामुळे तुम्हाला हा भीमसेनी कापूर घरामध्ये जाळून तुमच्या अडगळीची ठिकाणे असतील किंवा घरातील सर्व ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे, देवघरामध्ये फिरवायचं आहे. ज्या ज्या ठिकाणाहून तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येते तर त्या ठिकाणी जायचं आहे. तुमचा मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूला जाऊन देखील तुम्हाला हा कापूर फिरवायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. आणि हा उपाय मी जो सांगितलेला आहे तर हा उपाय तुम्हाला फक्त गुढीपाडव्याला करून चालणार नाही, तर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या असेल, संकष्टी चतुर्थी असेल, एकादशी असेल तर या तिथींना देखील करायचा आहे किंवा शनिवारी केला तरी देखील चालेल. किंवा तुम्हाला असं वाटेल की मुलांवरती काही विघ्न आले आहे, संकटे आले आहेत तर त्यावेळेला देखील तुम्ही अत्यंत साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे हा करू शकता. यामुळे तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न, संकट, अडचणी, बाधा, विवाह दोष, ग्रहदोष, कोणतेही दोष असतील किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यामुळेच तुम्हाला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करायचा आहे. याबरोबरच मुलांच्या सोबतच तुमच्या घराची भरभराट होणार आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या पतीवर राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमचं घर धनधान्याने, सुखसमृद्धीने भरून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.